आज आमदार राजू खरे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली आहे काय सांगू राजू खरे नवीन आमदार झाले आहेत त्यांना शुभेच्छा आहेत पण त्यांनी चुकी आजपर्यंत अको परिचारकांनी कुठल्या समाजावर अन्याय केला आहे सगळ्या बहुजनांना बरोबर घेऊन एक कुठल्या सर्व सगळ्या माणसांबरोबर घेऊन त्यांनी आतापर्यंत काम केलं सगळ्या संस्थांवरती सगळ्या बहुजनांना बसवलेलं आहे आमदार की त्यांची फोडली तर कुठलीही संस्था त्यांच्या म्हणजे स्वतः तेही नाहीत आणि असल्या माणसावर टीका करणं म्हणजे खूप मोठं दुर्दैव आहे आणि दुसरं तुम्ही अभिजित पाटलाविषयी त्याच्यावर उत्तर द्यायचं आहे मला अभिजित पाटलांना काय प्रश्न केला बाबा बाबा पंढरपूरचा प्रयोग हो देऊ नका पंढरपूरचा आकाश पंढरपूरचा आका कोण आहे त्यांनीच वाळू तस्करी कुणी केली कोणाचे पैसे बुडवले तुम्हाला माहीत आहे आता साडेतीन हजार रुपये दर त्यांनी जाहीर केला आहे कारखान्याचा पश्चाताप होणार आहे लोकांना देऊ शकणार नाही दर साडेतीन हजार रुपये दर्ज देणार आहे का नाही देऊ शकणार नाही आत्ताच माड्यातली लोक बरेच जण त्यांना पाश्चाताप व्हायला विषय आकाचा आणि आका कोण आहे सांगा ना तुम्ण आका कोण आहे वाळू माफे कोण आहे चोऱ्या कोणी केल्या दरोड कोणी गाठलं गुन्हे कोणावर दाखल झाले तुम्ही पटल्याने दरोडे खोरच आहे म्हणजे पटेल हो वाळूच्या ह्याच्यामध्ये गुन्हे दाखल झाले रेकॉर्डला आहे तुम्हाला रेकॉर्ड काढून बघ दाखव तुम्हाला 把烟灰。 परिचारकांवरती जे काही आक्षेपार्ह विधान विरोधकांनी केलेलं आहे त्यांना कदाचित पंढरपूर शहर तालुक्याचा संपर्क नसल्यामुळं त्यांना कदाचित माहीत नसेल की पंढरपूरच्या राजकारणामध्ये परिचारकांनी पंचायत समिती असेल नगरपालिका असेल विविध संस्था असतील या सगळ्या क्षेत्रावरती बहुजन समाजातील सर्व प्रतिनिधीला संधी दिलेली आहे अर्बन बँकेचे चेअरमन आता सतीश मुळे पंढरपूरचे नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष विविध समित्या पंचायत समिती सभापती या सर्व संस्थांवरती अठरा पगड जातीच्या पदाधिकाऱ्यांना स्थान देऊन प्रत्येक जातीला सन्मान देण्याचं काम परिचारक परिवाराने केलेलं आहे त्यामुळं की, की परिचारकांबद्दल आतापर्यंत बऱ्याच जणांना टीका के केल्यामुळे दि त्यांनी कधी उत्तर दिलं नाही कारण का ते कामातून उत्तर देतात आता खरं तर परिचारक दहा वर्ष झालं आम द दोन हजार नऊपासून त्यांच्याकडे आमदारसुद्धा नाही पंढरपूरचे विधानसभेचे आपण जर बघितलं तर त्यामुळं कशामुळे लोक त्यांच्यावर टीका करते ते काय आम्हाला कळा कळायला कळायला कला, मार्ग नाही कदाचित प्रसिद्धीसाठी सुद्धा करू शकत असतील परंतु दोन हजार नऊ ते दोन हजार पंचवीसपर्यंत स्वतःकडं विधानसभा नसताना सुद्धा त्यांनी कधीही सूडबुद्धीचं राजकारण परिचार केलेलं नाही कधी द्वेषाचं राजकारण केलेलं नाही अशा परिस्थिती सुद, परिस्थितीमध्ये सुद्धा संयमानं शांत राहून आपल्या संस्था सांभाळून या इथल्या शोषित पीडित गोर गरीब शेतकरी बांधवांना आपल्या संस्थेच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम परिचारकांनी केलेलं आहे त्यामुळे उगत अशा टीका करून प्रसिद्धी मिळवण्यापेक्षा त्यांनी विकास कामाबाबत परिचारकांना चॅलेंज द्यावं परिचारकांसारख्या संस्था त्यांनी चालवाव्या आणि परिचारकांनी आपल्या संस्थेमध्ये ज्या काही विविध जाती धर्मातील लोकांना स्थान दिलं त्या लोकांना भेटून त्यांच्याकडं जाऊन कसे परिचारक आहेत ह्याची माहिती घ्यावी आणि मग परिचारकांबद्दल बोलावं एखाद्या भीम काही संबंध नाही ना, ना, तुम्ही जर बघितलं आहे का ना सतरा गावामजुरी सुद्धा पक्ष परिचारक हे भाजपचे हे आहेत हेड क्लस्टर प्रमुख आहेत त्यामुळं त्यांना जे जे विभाग तिथे दिलेत त्यांना त्या ठिकाणी प्रचाराला जावं लागते त्यांनी सभा केली आहेत फक्त जाऊन तुम्ही जे पैशाचा आरोप करताय पैसे रसद फिरवली ह्या मुद्द्याला काय अर्थ नाही लक्षात घ्या क्लस्टर प्रमुख म्हणून त्या उमेदवार प्रचारलं जाणं गैर काय त्यांनी त्याच्या पक्षाचे प्रामाणिक राहिले आहे ज्यांनी आपल्या पक्षाचं काम केलं प्रामाणिक राहिलं त्यामुळं ते त्यांचं काम आहे ते करत राहिले त्यामुळं त्यांना पक्षाचं काम करावं लागणार आहे उद्या तुम्ही कोणीच प्रचार लिहिलं नाही म्हणजे काय हुकुमशा आहे काय माझ्याविरोधात कोणी प्रचारच करायचा नाही असं नसतंय ना ज्या त्या पक्षाचा पदाधिकारी काम करत असतो त्यामुळे त्यांना तिथं जावं लागलं करायला काय मोहळमध्येच गेलेत का सुडबुद्धीने काम करायला ते माड्यात गेले सांगलीला ते कोल्हापूरला गेलते सोलापूरला गेलते पंढरपूरला आले सांगोलीला गेले त्यांच्याकडे जा मग प्रत्येक आमदाराला शिवाय द्यावा मग प्रचारकाला मग तिकडे शहाजी बापून द्यावे इकडे त्या बवनदादांनी द्यावे असं का नाही तुम्ही म्हणता ती चुकीचं आहे दलित अत्याचारातलं बाबा दलित उमेदवार आहे म्हणून प्रचार असं काय सुद्धा नाही उलट दलित समाजाच्या कार्यकर्त्याला प्रचारकांनी आत्तापर्यंत खूप मान सन्मान दिलेला आहे आमच्यातल्या दयानंद वैदंडसारख्या नगरसेवकाला उपनगरांत त्यांनी केलं आता परळी ती आका ही परळीची जी परिस्थिती आहे ती परळीतील लोकांना माहीत आहे पंढरपूर ही शांतप्रिय गाव आहे पंढरपुरात कधीही अशा मोठ्या घटना घडलेल्या नाहीत ज्या घटना घडल्या त्यातले आरोपी पोलीस प्रशासन यांनी ज्या त्यावेळी जेलमध्ये घातलेले आहेत त्याचं कधी समर्थन समर्थनसुद्धा केलेलं नाही आपलं गाव शांत आहे उगाच कशाला परळी परळी हवेतल्या गप्पा मारू नये कोण काय कसं आहे हे सगळ्या जगाला माहिती आहे त्या आपल्या त्या भानगडीत पडत नाही आम्ही विकासाच्या मुद्द्यावर आता जेणे विचारा त्यांना विचारा पंढरपूर ते अभिजित पाठले ना तुम्ही विचारा जाऊन त्यांना माहीत असेल वारंवार बोललं जाते की परिचारक स्वतः म्हणजे स्वतःकांवर गुन्हे दाखल करतात असं देखील बोललं जाते तुम्ही असं एकही शहर पोलीस स्टेशन ग्रामीण पोलीस असेल एकही गुन्हा किंवा कुठ काही दाखवा आणून किंवा क्षमता तुम्ही म्हणता ना आता परिचारकाने गुन्हा दाखला एकही पिढीत असं दाखवा तुम्ही आता पत्रकारा सगळी की बाबा माझ्यावर परिचारक गुन्हा दाखल करायला लावला एक माणूस आणा तुमच्या मीडियापुढे मुलाखत द्यायला लावा उगाच स्टेजवर असं बोलून करून बदनामी होत नसती ती करू आता नगरपालिका निवडणूक आल्यामुळे सगळं चाललंय पंढरपूरकाराला माहित आहे ठीक आहे आता दोन तीन महिन्यात नगर नगरपालिका निवडणूक आहे बघूनच जाण्या घोड्या जवळ आहे नगरपालिका आलेली आहे जवळ त्यामुळे सगळंच राजकारण चाललंय नगरपालिकेच्या दृष्टीनं आता लोकांमध्ये आता पंढरपुरात मला सांगा ह्याच्या आधी का नाही केलं नाही सभा अिबा या सगळ्या गोष्टी एवढं सगळं चाललं होतं आत्ताच का तर नगरपालिकेत वाढ हे सगळं चाललेलं चा आहे सगळ्या चा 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 पंढरपूरकरांना माहीत आहे आणि पंढरपूरकरांचा आणि इथल्या बहुजनांचा दलित शोषित पिढीत लोकांचा प्रचारकांवर विश्वास आहे सगळ्या संस्थेमध्ये लोक काम करतात सगळे आनंदात आहे ती वच कुणी काय असल्या का गप्पा मारल्यावर लोक त्यावर विश्वास ठेवत नाहीत